प्रसिद्ध तबलावादक पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन यांचा निधन झाल्याची बातमी ही समजली. खऱ्या अर्थानं तबल्यापासून ताल वेगळा झाल्यानंतर जी पोकळी निर्माण होईल तशाच प्रकारची पोकळी ही त्यांच्या जाण्याने निर्माण झाली आहे. तबला वादनाला आंतरराष्ट्रीय स्वरूप हे झाकीर हुसेन साहेबांनी दिलं आणि जवळपास तीन पिढ्यांना त्यांच्या मैफिलीने मंत्रमुग्ध केलं. त्यांचा तो बाज, त्यांचा तो आविर्भाव आणि त्यांच्या बोटातली जादू हे बघणं म्हणजे एक पर्वणी होती आणि लाखो लाखो तरुणांना त्यांनी तबला वादनाकडे आकृष्ट केलं आणि प्रत्येक तबला वादकाचा एकच ध्येय असायचं की मला उस्ताद झाकीर हुसेन यांच्यासारखा तबला वाजवायचा आहे. खरं तर मी असं म्हणेन की ही अशी क्षती आहे की जी कधी भरून निघू शकत नाही. त्यांच्याकडनं प्रेरणा घेतलेले त्यांच्या कुटुंबातील मंडळी असतील किंवा इतरही अनेक शिष्य असतील, यांच्या माध्यमातनं त्यांचं तबला वादनाची पद्धती ही चिरकाल जिवंत राहील. पण आता मैफिलीमध्ये ते दिसणार नाहीत ही खंत मात्र प्रत्येक भारतीयाच्या मनात असेल. मी त्यांना मनापासनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्व सामील आहोत एवढंच या प्रसंगी बोलतो.